आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
आर्वी येथे विकसित भारत संकल्प यात्रेचे खासदार सुभाष भामरे यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे तालुक्यातील आर्वी येथे ग्रामपंचायततर्फे केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी योजनांचे फायदे लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावेत या उद्देशाने विकसित भारत संकल्प यात्रा ही देशव्यापी मोहीम केंद्र सरकारकडून सुरू करण्यात आली. या यात्रा रथाचे शुभारंभ खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते करण्यात आले. विकसित भारत घडवण्याचे आपल्या सर्वांचे स्वप्न आहे. या मोहिमेच्या माध्यमातून आपण स्वप्नपूर्तीच्या दिशेने मार्गक्रमण करत आहोत. याच उद्देशाने धुळे तालुक्यातील आर्वी गावात विकसित भारत संकल्प यात्रेतील रथाद्वारे ग्रामस्थांना शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष धरती देवरे, माजी सभापती प्राध्यापक अरविंद जाधव, जिल्हा परिषद सदस्य शोभा अल्लोर, पंचायत समिती सदस्य लताबाई शेंडगे, मीनाबाई देसले, लोकनियुक्त सरपंच नागेश देवरे, विकसित भारत संकल्प यात्राचे प्रमुख हरीश शेलार, उपसरपंच विजय गर्दे, सामाजिक कार्यकर्ते किशोर अल्लोर, जिभाऊ शेंडगे, पंचायत समिती गट विकास अधिकारी गणेश चौधरी, भगवान दुकळे, शांताराम पाटील, गजानन खैरनार, सत्तू सोनवणे, विठ्ठल पाटील, किशोर देवरे, रोहिदास तलवारे, मच्छिंद्र गर्दे, नामदेव पाटील, श्याम अहिरे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. योजनांच्या लाभापासून वंचित महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिकांना विविध योजनांचा लाभ देण्यात आला. यात आयुष्यमान भारत योजनेत लाभार्थ्यांना कार्डचे वाटप, घरकुल योजना, उज्ज्वला योजना, महिला बचत गटातील महिलांना व्यवसायासाठी आर्थिक मदत इत्यादी योजनांचा लाभ देण्यात आलाय. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मोदी साहेब प्रधानमंत्री होऊन 10 वर्ष झाली आणि त्यांनी संकल्प केलेला आहे की 2047 पर्यंत जेव्हा आपण स्वातंत्र्याचे 100 वर्ष साजरे करू तोपर्यंत आपला भारत हा विकसित भारत म्हणून जगात ओळखला जायला पाहिजे. आणि विकसित भारत म्हणून जगात ओळख केव्हा निर्माण होईल? समाजातील शेवटच्या लाईनीत बसलेला आमचा भारतीय माणूस जो गरीब आहे, वंचित आहे, याचा सर्वांगीण विकास जर झाला तर खऱ्या अर्थाने आपल्याला विकसित भारत म्हणून मिरवता येईल. आणि म्हणून आपण हे अभियान हाती घेतलंय.
प्रधानमंत्री म्हणतात, जोपर्यंत कुठलीही योजना जनभागीदारी होत नाही, जनचळवळ होत नाही, तर ती यशस्वी होत नसते. आणि म्हणून सर्वसामान्य लोकांच्या कल्याणासाठी दीन, दलित, आदिवासी, महिला, तरुण, वंचित यांच्या उद्धारासाठी अनेक योजना या 10 वर्षात अंमलात आणण्यात आलेल्या आहेत. परंतु त्या सॅच्युरेशन पॉईंटपर्यंत जाणं आवश्यक आहे. म्हणजे जसं एखादी योजना असेल, जसं आयुष्यमान भारत असेल, 50 कोटीपेक्षा जास्त लोकांना कव्हरेज देणार आहे, इन्शुरन्स कव्हरेज 5 लाखाचं, तर ते सगळ्यांचेच कार्ड झाले असतील असे नाही. आणि म्हणून या रथयात्रेच्या माध्यमातून ज्यांचं झालं असेल त्यांचं प्रबोधन करणं, ज्यांचं झाले नसेल त्यांना त्या सुविधा इथल्या इथंच मिळवून देणं, याच्यासाठी ही रथयात्रा काढली. आणि म्हणून जनतेला नम्र आवाहन आहे, या योजनेचा लाभ घ्या. सॅच्युरेशन पॉईंटपर्यंत प्रत्येक योजना जायला पाहिजे. ज्या वंचित घटकासाठी जी योजना आयोजित केली आहे त्याच्यातला एकही माणूस सुटायला नको. ही खरी संकल्पना आहे. संकल्पना म्हणून आपण सगळ्यांनी संकल्प करूया, भारताला विकसित भारत करायचं.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.